गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता सकाळचे 7, 7:30 झालेत आणि माझं स्किन केअर रुटीन इथं मी फॉलो करत होते. स्किन केअर रुटीन माझं बऱ्याच वेळेस मी शेअर केलं आहे, जास्ती काही नाही. एक मॉइश्चरायझर आहे ते आणि एक सनस्क्रीन वापरते. तर कोणी वापरत नसेल तर नक्की वापरा, कारण खूप प्रदूषण आहे, खूप आपण औषध फवारलेल्या भाजीपाला वगैरे खातो, त्याचे सगळ्यांचे साईड इफेक्ट सगळ्यात अगोदर आपले केस आणि स्किनवरतीच दिसून येतात. त्यामुळं आपल्या केसांची, स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जसं वरून आपण स्किनवरती काही प्रोडक्ट वापरतो, तसं आतूनसुद्धा बऱ्याचशा हेल्दी गोष्टी खाणं, फळभाज्या, पालेभाज्या किंवा ड्रायफ्रूट किंवा ड्रायफ्रूटचे लाडू अशा गोष्टी खाणं फार गरजेचं असतं. बऱ्याच वेळेस मला कमेंट येते की ताई तुमचे केस खूप छान आहेत, खूप लांब आहेत. तर ह्या केसांसाठी मी घरीच तेल बनवते आणि त्याची रेसिपी मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केली आहे आणि ते तेल मी जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालं वापरते आणि त्याचे खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही घरी पण ते तेल बनवू शकता आणि कमीत कमी 3 महिने वापरून बघा, तुम्हाला खूप छान असा रिझल्ट बघायला मिळेल. केस आणि स्किन दोन्ही चांगलं राहावं असं वाटत असेल तर आतून तुम्ही महिन्यातून एकदा तरी ड्रायफ्रूटचे लाडू बनवून ठेवत जावा आणि सकाळी नाश्त्यामध्ये तो एक लाडू किंवा जेव्हा तुम्हाला कधी खाऊ वाटेल त्या टायमिंगला छोटासा लिंबा एवढा एक लाडू खात चला. म्हणजे जे काही आपल्या शरीराला प्रोटीन, कॅल्शियम या गोष्टींची गरज आहे ना, ती त्यातून मिळाली जाते. म्हणून मग आपले केस वगैरे गळत नाहीत जास्त प्रमाणात आणि गळले तरी तिथं दुसरे केस उगवतात आणि चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येत नाहीत. तर आता मस्त असं माझं आवरलं आणि किचनमध्ये आले, तुम्हाला दाखवलंच की किचनमध्ये काय काय झाले. तर निम्मा स्वयंपाक झाला होता, कारण दिदो क्लासला जाते 7:15ला आणि जेव्हा तिचा सकाळी 7:15 ते 2:30 वाजेपर्यंत क्लास असतो तेव्हा मला तिला टिफिन द्यावा लागतो. आणि जेव्हा कधी तिला सकाळी 7:15 ते 12:15पर्यंत क्लास असतो त्यावेळेस ती ड्रायफ्रूट किंवा ड्रायफ्रूटचे लाडू किंवा फळ वगैरे असं काहीतरी खायला सोबत घेऊन जाते. तर असं रुटीन आहे, असं म्हणजे मिक्स रुटीन आहे आता सध्याला तरी. त्यामुळे तिचा टिफिन अगोदर करून दिला आणि नंतर मग माझं स्किन केअर आणि हेअर केअर करून घेतली. आणि सकाळपासून चहाही घेतला नव्हता. आत्ता जवळजवळ सकाळचे 8 वाजून 25 मिनटं झालेत आणि मस्त असा अद्रकवाला चहा घेतलाय. चला मग आता मस्त असं छान आपल्या झाडांचं, फुलांचं सगळं काही वातावरण चेक करत मस्त असा अद्रकवाला चहा घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल की तुमचाही दिवस माझ्यासारखा उत्साहात आणि पॉझिटिव्ह जावा, तर तुमच्या आवडीचं काम सकाळ सकाळी 10 मिनटं वेळ काढून करत चला. जसं की आता माझं आवडीचं काम आहे ते म्हणजे मस्त असं हवेशीर झाडांमधून एक फेरफटका मारणं, तिथून मला खूप सारी ऊर्जा मिळते. तर बघा, तुम्हाला वाचनातून मिळू शकते किंवा कोणाला चांगली संगीत ऐकून मिळू शकते. काहींना देवाची गाणी ऐकायला आवडतील तर काहींना रोमॅन्टिक गाणी म्हणजे ऐकायला आवडतील. प्रत्येकाची आवड वेगळी असते ना. तर तुमची आवड काय आहे बघा, तुम्हाला कशातून समाधान मिळतं बघा, किंवा कोणती गोष्ट केल्यानंतर तुम्हाला जास्त आनंद वाटतो, तुमचा दिवस चांगला जातो, ह्याचं निरीक्षण करा आणि त्या गोष्टी करायला करत चला. म्हणजे तुमचा पण दिवस माझ्यासारखा प्रोत्साहन असणारा, अगदी एनर्जेटिक आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह थॉट असणारा जाईल.
मोठ्या आई मला वाचव.
लांब आहे मोत्या, गळ्यातलं तोडू नाही. जसं मला बागेतून फेरफटका मारल्यानंतर पॉझिटिव्ह वाटतं, तसंच मला चिंगू आणि लड्डू बरोबर सुद्धा वेळ घालवल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटतं.
गेला बाबू.
तर आता चहा वगैरे घेतला, देवपूजा करून घेतली आणि आता देवासाठी फुलं आणण्यासाठी बाहेर आले होते. बागेत आपल्या खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं उमललीत, ती तुम्हाला पुढे जाऊन बघायला मिळतीलच.
हो, किती छान फुलं आले.
किती मस्त फुलं आली त्याला,
थांबा, किती ब्रॉड आले.
कसलं मस्त एक गीत आता देवाला ह्यातलं.
हा, किती मस्त वाटतंय. हो, जास्वंदाला दोन आलेत मोठे.
जास्वंदाला की उमलला नाही का अजून, तोड वाटत नाही, झाडाला छान दिसतंय म्हणून.
हा, पिंक किती भारी कलर आहे त्याचा.
आता गणपतीचं धोतर होतं का नाही आपलं, सेम तसा कलर आहे त्याचा, आहे की नाही?
हा हा, एकदा चॅलेंज लागलेलं धोतर ओळखायचं.
हो, कुठल्या रंगाचं धोतर होतं म्हणून.
मी येल्लो म्हणलेले आणि येल्लो सुद्धा.
होय अगं. ए लाडू चला,
खेळतय बघ की कसं
त्याला घरातच येऊ वाटत नाही, बाहेर बरं वाटतंय त्याला.
गार हवेला जास्त खेळायला असल्यावर.
ते भीती वाटते की बाहेर गेला म्हणजे मोत्याने पकडलं म्हणजे काय करायचं. हा
मग मोठी झाले काय अगं ही पारिजात.
पारिजातची पडले ती बरीच बरीच बाहेर.
जास्वंद तर किती क्यूट झाली
सगळीच झाडं चांगली झाली पाऊस पडल्यामुळं.
पावसाळ्यात.
गुलाबाला तर ओके, इथं दोन आहे ती. हा आहे आपला देशी गुलाब आणि त्याला तर खूप सारी मस्त मस्त अशी पाऊस पडल्यापासून फुलं यायला लागलेली आहेत. आता चला तर मग आणलेली सगळी फुलं जी आहेत ती देवाच्या चरणापाशी अर्पण करूयात. आणि हो, प्रत्येकाच्या घरी तुळस ही असतेच, तर तुम्ही ना रोज श्रीकृष्णाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून एक तुळशी अर्पण करत चला. आणि तुम्हाला माहिती आहे की विठ्ठल आणि रुक्मिणींना सुद्धा तुळशी प्रिय आहे, त्यामुळं तुळशीची जी मंजुळावाली एक छोटीशी फांदी आहे ती रोज एक आणायची आणि ती सुद्धा श्री विठ्ठलांना सुद्धा अर्पण करायची. यानं दोन फायदे होतात आपले, ज्यांना जी गोष्ट प्रिय आहे ते वाहण्याचं पुण्यही भेटतं आपल्याला.
गोलूची आमच्या धडपड बाहेर जायला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या फांद्या आपण खोडल्यामुळं त्याच्या ज्या मल्टिप्लिकेशन होत जातं, म्हणजे तुळशीचं जे झाड आहे त्याच्या फांद्या दाट होतात आणि आपली तुळस आहे ना मस्त अशी डेरेदार सुद्धा होते. देवाला फुलं अर्पण केल्यानंतर स्वामींचीही पूजा करून घेतली आणि ही मस्त अशी बघा छान अशी जी श्रावणी घेवडा किंवा बीन्स म्हणतात ना, त्या बीन्स आणि मोठा मोठा कट केलेला कांदा आणि शेंगादाण्याचा कूट याची मस्त अशी भाजी केली होती. चेहऱ्यावरची स्माईल म्हणजे काम पूर्ण होत आलेल्याचा एक प्रकारचा आनंद.
मस्त असं बघा आता सगळं आवरून झाले.
बेसिंग वगैरे सगळं आवरून झाले, राहिले फक्त आता देवपूजेचे कपडे क्लीन करायची. आणि तोपर्यंत आता बघा 12:30ला 5 मिनटं कमी आहेत आणि तोपर्यंत दिदू आली क्लासवरून. या आलात, कसं काय लवकर सुटला क्लास?
नाही, मी आली मला.
दिदू आलेली तर तुम्ही बघितलं असेल. तर क्लास होता आज 2 वाजेपर्यंत, म्हणून मी डब्बा करून दिलता तिला. पण ती बघा आता तुम्ही किती वाजलेत, 12:25, 25लाच माघारी आली ती. काहीतरी लिखाण आहे म्हणते काय, आणि शिंका यायला लागल्यात तिला सर्दीमुळं, तर म्हणून ती आली. आता वारी गेली म्हटलं की असंच होतं की शिंका, सर्दी, खोकला सगळ्यांना चालूच होतं. कारण वारी म्हटलं की गर्दी आणि थोडंसं वातावरण वगैरे खराब होतं, त्यामुळं फुलं उमटले, त्यामुळे तिकडं माझं लक्ष गेलं. तर म्हटलं तुम्हाला दाखवा, मस्त दिसते. आणि पांढरी जास्वंद छाटल्यामुळे थोडीशी कमी फुलं येतात आहे, पण तरी पण जेवढे येतात तेवढे असते तिथं पूजा करताना. आणि एवढं गरम व्हायला लागले आता, वारं सुटले बाहेर पण किचनमध्ये गरम होतंय. आणि तुम्ही म्हणाल 12:30 वाजेपर्यंत तू केव्हाची स्वयंपाकाला लागली पहाटे उठून आणि एवढा कसं काय उशीर झाला. तर जो तुम्ही आदल्या दिवशी ब्लॉग बघत असता, शॉर्ट व्लॉग असू द्या, मिनी व्लॉग असू द्या किंवा मोठा व्लॉग असू द्या, त्याचं एडिटिंग मध्यंतरी केलं वेळ होता म्हणून, म्हणजे कृष्णाला सुट्टी म्हणजे दांडी मारली शाळेला असती ना म्हणून, नाहीतर मग सगळं झाल्यानंतरच तो व्लॉग किंवा आदल्या दिवशीच तो एडिटिंग करून संध्याकाळी कितीही उशीर होईना करून ठेवावा लागतो. त्यामुळं एक लाईक करत जावा, छान वाटतं तुम्ही लाईक केल्यानंतर, व्लॉगला आल्यानंतर लाईक बघितले ना भरपूर, जेवढे लाईक असतील तेवढं मग व्लॉग बनवायला इंटरेस्ट येत राहतो. चला आता आणखीन जेवण वगैरे काही केलं नाही, झाल्यानंतर जे काही होईल शूट ते तुम्हाला करून दाखवेन. आणि हो, हा ब्लाऊज बघा, ही साडी खूप वेळा घालून झाली होती आणि काल ह्या ब्लाऊजला शिवण्याचा मुहूर्त लागलाय आणि शिवलाय हा ब्लाऊज सिम्पलच. तर कसा वाटतोय सांगा. पप स्लीव शिवली फक्त साधी आणि स्क्वेअरमध्ये गळा शिवलाय, बाकी काय नाही केलं.
ए लाडू कोण?
साड्या लावतो काय लाडू?
हं?
हा
हं?
कोण तर खवळलंय का तुला? होय रे,
दीदी खवळी का? दीदी खवळी का? होय रे? हं? कृष्णा, लाडूला खवळी तू? मग रुसलाय.
हे बघ इथं पप्पाला नाव सांगतो या.
अरे
चालला बघतोय.
आली बघ, आली. ही ही हा.
अगं बाई, विनीन बिनीन काय प्रकार आहे हा?
छान दिसते का?
छान छान.
काय हा प्रकार बाई?
कुठं चालले?
कुठे नाही फिरायला चालली मी.
कुठं स्वप्नात?
स्वप्नात.
नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.